नमस्ते मित्रांनो, बंधू आणि भगिनींनो, नमस्ते. मी तुमच्यासाठी एक घरचा वैद्य म्हणून उपाय घेऊन आले. आपल्या पोटाचे जे विकार रोग होतात त्याला विकार म्हणतो, पोटाचे रोग आहेत. पहिला झाला बद्धकोष्ठ, आता अतिसार आहे. तर अतिसार का होतो हे मी पुढच्या अगोदरच्याच व्हिडिओमध्ये दिलेले आहे, पण अतिसारवर उपाय काय आहे हे बघायचं आहे आपल्याला. अतिसार म्हणजे काय तर हगवण. दिवसातून मनुष्य 4-5 वेळा जातो, 6-6 वेळा जातो, का तर त्याला खाल्लेलं पचत नाही आणि काही ना काहीतरी म्हणजे काय बोलतात ना, जे किटाणू असतात ते किटाणू नष्ट होत नाही. जिथपर्यंत ते नष्ट होत नाही तिथपर्यंत ही हगवण लागणारच. दिवसातून तो मनुष्य किंवा व्यक्ती 12-12 वेळा जाते. त्यामध्ये 4 नंबरचा उपाय बघा का आहे ते. आपण जर मागच्या व्हिडिओला लाईक केलं, सबस्क्राईब केलं तर तुम्हाला चौथा नंबरचा व्हिडिओ बघायला मिळेल, ऐकायला मिळेल आणि त्याच्यावर उपाय आपल्याला मिळेल. उपाय काय काय ते बघा. लपले आहेत कसे, आजीबाईचा बटवा आहे ना. पूर्वी काही डॉक्टर नव्हते, आता डॉक्टर सगळीकडे झालेत. पण आत्ता हे डॉक्टर काय करतात, लुटायला पण बसलेले आहेत, लुटमार करतात. सगळे डॉक्टर असेच आहेत. बघा, दवा देतील, व्यवस्थित दवा दिली तर ठीक आहे, नाही दिली तर त्याला होतच राहतो आजार. आणि कोरोनाच्या काळात बघितलेलंच आहेत, सिंपल सिंपल आजारांना त्या डॉक्टरांनी किती लुटलं आहे. तर मित्रांनो, अतिसार म्हणजे हगवण. तर हगवणीचा जो उपाय आहे 4 नंबरचा ते बघा कुठला उपाय आहे ते, काय करायचं आहे आपण. हे काय मित्रांनो बघितलं, याला जायफळ म्हणतात. हे जायफळ काय करायचं, लिंबूचा रस, लिंबू तुम्हाला सगळीकडे उपलब्ध असतात आणि लिंबू जर घेतलं तो लिंबू काय करायचं, कापायचं, पाण्यामध्ये पिळायचं, म्हणजे कोमट पाण्यामध्ये पिळायचं ते लिंबू, गरम पाण्यामध्ये नाही, कोमट पाणी घ्यायचा, ना थंड ना गरम. त्या कोमट पाण्यामध्ये जर लिंबू पिळलं, त्या लिंबामध्ये काय करायचं, जायफळ आहे ना, जायफळ उगाळून, कोमट पाणी वगैरे घ्यायला नको. बघा, नुसता लिंबू कोमट पाणी घेतलं, त्याच्यात लिंबू टाकलं, त्याच्यात जर मीठ टाकलं, तो आयुर्वेदिक मीठ असतो ना, नमक, ते जर टाकलं आणि थोडीशी साखर, तरीसुद्धा हगवण बंद होते. पण ह्याच्यामध्ये काय आहे, या जायफळीचं काय आहे, लिंबाचा जो रस आहे, लिंबू काय करायचं, कापायचं, ते पिळायचं असं वाटीमध्ये, पाणी घ्यायचं नाही, तर त्या रसामध्ये जायफळ उगळायचे.
आणि ते चाटायचं आहे. तो त्या रसामध्ये, लिंबाच्या रसामध्ये जायफळ उगाळून चाटायचं आहे. याने काय होतो, हे जर चाटलं तर जे पोटातलं जर म्हणजे पोटातलं जे शौचास आहे, टॉयलेट आहे, ते साफ होतो पूर्ण. आणि पोटातले जे किटाणू आहेत, जे टॉयलेट निर्माण म्हणजे सतत सतत टॉयलेटला जातो, सतत हगवण होते, तर ते किटाणू आहेत ना, ते बोलतात ना कृमी वगैरे, ते नष्ट होतात. म्हणजे तो वायू आहे एक प्रकारचा आतमध्ये गेलेला, तो नष्ट होतो. तो नष्ट झाल्याने का होतो, ज्या अतिसार हगवण लागलेली आहे ती बंद पडते आणि आपल्याला आराम मिळते. लक्षात ठेवा मित्रांनो, या जायफळीचा काय उपयोग आहे ते. तर मित्रांनो, हा जो तो व्हिडिओ दिला आहे जायफळीचा, ते नक्की लाईक करा, शेअर करा, बेल आयकन दाबायला विसरू नका, तरच तुम्हाला पुढचे पुढचे व्हिडिओ मिळत जातील. आणि ह्याचे पाठचे मी 3 उपाय दिलेले आहेत ते पण बघा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम.